नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण पाहत आहे की विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि त्यासाठी अनेक पक्ष संघटना सुद्धा यामध्ये महत्वाची भूमिका बजावणार आहेत. आज आपण ज्यांच्याशी चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत, ते आहेत आझाद आदिवासी सामाजिक संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष हनुमंत भाऊ मामिलवाड ठाणेकर. सर, आपलं या विशेष कार्यक्रमामध्ये अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, जय वाल्मिकी, जय भीम, जय संविधान.
खरं तर गेली कित्येक वर्षे आपण या सामाजिक सेवेसाठी आपलं आयुष्य घालवत आहात, समाजाच्या हिताची भूमिका आपण नेहमी मांडत आहात, तर काय सांगता एकूणच आपल्या सामाजिक कार्याबद्दल?
महाराष्ट्रामध्ये 1.25 कोटी समाज आहे आदिवासी समाज. या ठिकाणी वारंवार जाणून बुजून सत्तेधारी आमच्या समाजासोबत छळ करतात. त्यामुळं म्हणजे संघटना चालू मी सक्रिय आहे. कारण का माझ्यावर मागे हल्ला झालेला आहे बोगस प्रकरणामध्ये, त्यामुळं मला जास्त प्रवास मिसेसला थांबलेले आहे अहिल्याबाई हनुमंत मामी ठाणेकर. कारण का की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी आदिवासी कोळी समाजावर अन्याय होतो त्या त्या ठिकाणी आम्ही संघटनेमार्फत उतरतो. आणि आदिवासी समाज नाही, कोणताही समाज, SC, ST, OBC व मराठा समाज, मुसलमान समाज, या ठिकाणी ज्या खरोखरच अन्याय झाला संविधान मार्गाने आम्ही चालणारी माणसं आहोत.
खरं तर आपण आताच उल्लेख केल्याप्रमाणे आपल्या पत्नी या रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत, तर एकूण कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळत आहे, काय सांगाल याबद्दल?
मुखेड कंधार विधानसभेमध्ये ह्या सरकारनं जाणून बुजून महिलांना म्हणजे की बहिणी म्हणून म्हणतात, परंतु एक महिला आदिवासी थांबलेली आहे व मुखेड तालुक्यामध्ये महिलावर व महाराष्ट्रामध्ये जनता बघत आहे की किती अन्याय आहे महिलावर, हा सरकार काय करतो. तरी पण त्यासाठी आमचे मिसेस स्वतःहून उतरलेले आहेत की बा आधी महिलावर अन्याय होत आहेत म्हणून रिंगणात उतरले.
खरं तर ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक म्हणून ओळखली जाते. आता मुखेड कंधार निवडणुकीमध्ये अत्यंत बलाढ्य शक्तिशाली माणसं एकीकडे आहेत, तर एकीकडे सर्वसामान्य माणसांची फौज एकीकडे दिसायला लागते. तर जनता नेमकं कोणत्या दिशेने वाटचाल करेल असं वाटतं, काय सांगाल याबद्दल?
असं आहे की जनता सर्वसामान्य माणसासोबत आहेत, एक महिला आहेत आणि हे भलांडे जे आहेत फक्त रस्त्यावर आहेत, पण जनतेच्या मनामध्ये जनता मतदान करणार आहे. ते कितीही भलांडे राहिले आणि कितीही काही केले तर जनता ठरेल तेच होईल. आणि SC, ST, OBC बहुमतान आहे या ठिकाणी, त्याच्याबद्दल काही आम्हाला हे नाही.
आदिवासी समाज हा आपल्या या तालुक्यात आणि या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जवळपास 45,000च्या वर ही संख्या आहे. तर याचं बेनिफिट, याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये होईल आणि कशा पद्धतीने होईल असं वाटतं?
महाराष्ट्रामध्ये बहुजन समाज पार्टीनं उमेदवारी दिल्याबद्दल, आता पण उमेदवारी महाराष्ट्रामध्ये उमेदवारी दिली नसल्याबद्दल या ठिकाणी 45,000 समाज 100% आमच्या पाठीशी आहे, आदिवासी कोळी महादेव समाज. कारण का ह्या मुखेड कंधार विधानसभेमध्ये 3 जिल्हा परिषद सदस्य झालेत आमची.
फक्त राजकीय लोक त्रास देत असल्यामुळं जाणून म्हणून तिकीट दिलं नाहीत, मायावतीताई दिल्यामुळं आमचा समाज 100% महाराष्ट्रातला बहुजन समाज पार्टीच्या मागे राहणार.
आताची गणिते पाहता, कारण अनेक जण या रिंगणामध्ये उतरलेले आहेत, तर कशा पद्धतीने यश मिळेल असं वाटतं आणि एकूणच तुमची जी भूमिका आहे ती कशा पद्धतीने काय सांगाल?
कारण काय, महाराष्ट्राचं राजकारण चालू आहे जातीयाने, या सरकारनं सगळ्या जाती जातीने तीड पैदा केलंय. तशाप्रमाणे जर विचार जर केलं, मुखेड कंधार विधानसभेमध्ये SC ST 1,10,000 voting आहे, SC ST, त्याच्यामुळे आम्ही सहज निवडून येतो, सहज विजय आहे आमचा.
आणि त्यासाठी आपली जी भूमिका आहे तर आपला नेमका अजेंडा काय असणार की येणाऱ्या काळात तुम्ही निवडून आल्यानंतर नेमकं कोणत्या कामाला प्रामुख्याने म्हणजे त्या भागाकडे किंवा त्या घटकाकडे आपण न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहात?
मुखेड कंधार जनतेनं आम्हाला विधानसभेत पाठल्यास पहिला मुद्दा राहील शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याला हमी भाव देत नाही, त्यामुळे आम्ही पहिला मुद्दा उचलतोय. दुसरा मुद्दा राहील महिलाचं संरक्षण. तिसरा मुद्दा राहील जे संविधानामध्ये जे बसल तेच आम्ही पक्षाच्या सिस्टममुळे कायद्याच्या प्रमाणेच आम्ही काम करणार. संविधानामध्ये ज्यांना ज्यांना आरक्षणचं आहे ते हक्काचंच राहणार, बिनाकामी आम्ही चालवून देणार नाही.
खरं तर आपण दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की गेली अनेक वर्षे आपण सामाजिक चळवळीमध्ये काम करत आहात, तर या चळवळीमध्ये छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकर या महापुरुषांच्या चळवळीतलं आपलं नेतृत्व आहे, तर या चळवळीचं पाठिंबा तुम्हाला कशा पद्धतीने मिळेल? अनेक सामाजिक संघटना आहेत, तर त्या संघटनेचा पाठिंबा या निवडणुकीमध्ये मिळेल असं वाटतं?
100% बेटा, कारण का आम्ही सगळ्या क्षेत्रामध्ये केलं आहे. SC ST OBC open मुसलमान सगळ्याच बांधवासोबत आम्ही काम केलेलं आहे, त्याच्याबद्दल आमच्यासोबत 100% लोक आहेत.
खरं तर ही निवडणूक अगदी तोंडावरती आलेली आहे आणि कशा पद्धतीने आपणास आणि आपल्या या पक्षाला जनतेकडून प्रतिसाद मिळतोय आणि गावोगावी आपण भेटीगाठी घेत आहे, काय सांगाल याबद्दल?
तर हा बहुजन समाज पार्टी हे राष्ट्रीय पक्ष असल्यामुळं आणि ह्या पक्षामध्ये असे खोटे आश्वासन चालणार नाहीत आणि जगाला माहित आहे की बहुजन समाज पार्टी एकमेव जनतेला न्याय देऊ शकते हे 100% आहे. ह्या पक्षामध्ये असं खोटे आश्वासन देऊन लावालावी जनतेमध्ये भांडणं लावून गद्दारपणा ह्या चालणार नाही आणि जनता 100% निवडून देईल. कारण का एकमेव पक्ष आहे, जग बघत आहे सध्या की पक्ष कोणते काय काय करत स्वतःच्या स्वार्थासाठी काहीही करत, संध्याकाळी एक आहे सकाळी एक आहेत, परंतु जनतेची परेशानी करत ह्याच्यासाठी रात्री पहाटे 5 वाजता शपथ घेऊ शकतात आणि स्वतःसाठी काहीही करू शकतात, रातोरात मंत्रिमंडळ बदलू शकतात, परंतु ह्या जनतेसाठी जर विचार जर केला, उदाहरण मराठा समाजासाठी आज जरांगे पाटील यांनी आज कमीत कमी 6 महिन्यापासून संघर्ष असता वेळेस फक्त कमिट्या घेत आहेत, तर आमची जर सत्ता जर आली तर मराठी समाज बांधवांना व इतर समाजाला 100% आम्ही न्याय देऊ.
खरं तर तुम्हाला कशा पद्धतीनं ही जी निवडणूक आहे तुम्ही सामोरे जाणार आहात आणि एकूण जनतेला काय आव्हान करू इच्छिता?
कारण का सगळ्या जनतेला कळालं की बाबा हा सरकार आज कोणत्याही पक्ष, राष्ट्रवादी, शिवसेना, बीजेपी स्वतःच्या स्वार्थासाठी रातून कुणीकडे चालेल कवावी काही करत, पण जनतेचा विचार करणार गेले हे जनतेला सगळ्याला लक्षात आले आणि जनतेनं ह्या गद्दारांना क्षमा दाखवणारच आहे आणि न्याय देणारच आहे.
खरं तर आपण अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावरती चर्चा केलेली आहात आणि आपली भूमिका मांडलेली आहात. कारण येणारी निवडणूक ही मुखेड कंधार विधानसभेच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाची आहे आणि बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून आपण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्या पत्नीला उभं केलेलं आहे आणि एकूणच सर्व समाज घटकाकडून आपल्याला न्याय मिळाला असं तुम्ही विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहात. आपण या विषयावरती विशेष चर्चेमध्ये आपण सहभागी झाला, त्याबद्दल आपला मनपूर्वक धन्यवाद. Thank you.